बघा, 120 रुपये ए, बी आणि सी यांना अशा प्रकारे वाटप केलेत की Aचा वाटा बी पेक्षा 20ने अधिक तर सी पेक्षा 20ने कमी आहे, तर बीच्या वाट्याला किती रक्कम येईल असा प्रश्न. गुणोत्तर प्रमाण या घटकाशी संबंधित लेकरांनो वाटपाचे गुणोत्तर इथं ए, बी आणि सी अशी तिघांची नावं मांडा. बघा, Aचा वाटा बी पेक्षा 20ने अधिक म्हणजे इथं 40, इथं 20. Aचा वाटा बी पेक्षा 20ने अधिक आहे. 40 ही संख्या 20 पेक्षा 20 अधिक आहे, तर सी पेक्षा 20ने कमी म्हणजे सीचा वाटा उदाहरणार्थ 60 समजू. Aचा वाटा सी पेक्षा 20ने कमी आहे. 40 ही संख्या 60 पेक्षा 20ने कमी आहे. वाटपाचे गुणोत्तर तयार करायचे. कसे करायचे सर? इथं 0, इथं 0, इथं 0, 0 0 काढा. आता परत संक्षिप्त रूप देता येते का बघा. बे एक बे, बे दोन्ही चार, बे तिरी सहा, म्हणजे दोनास एकास तीन हे त्यांच्या वाटपाचं गुणोत्तर आहे. प्रत्येकाचा वाटा किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरायचं. गणिताची मांडणी. वाटले किती रुपये, अर्थात तिघा जणांना मिळून मिळालेली रक्कम वाटपाची आहे 120. म्हणून वाटपाचे हे गुणोत्तर बेरजेच्या स्वरूपात समोर वाटप केलेली रक्कम 2 आणि 1 3, 3 आणि 3 6 एक्स ही झाली बेरीज. समोर 120, एक्सला एकटं करा, 120 कट जाताना 6 भागीला आणि हा भाग जातो 20 न. प्रश्न, बीच्या वाट्याला किती रक्कम येईल?
प्रश्नामध्ये बीचा वाटा विचारला. बीच्या वाटपाचं गुणोत्तर 1 एक्स आहे लेकरांनो. एक सोबत एक्स गुणिला एक्स ची किंमत 20, म्हणजे 20 एक 20 रुपये. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर. तुम्ही इथं बीचाच नाही तर ए आणि सीचा सुद्धा वाटा किती काढू शकता, त्यांच्या वाटपाच्या गुणोत्तरामध्ये मिळाल्या एक्सची किंमत. ओके, प्रश्न होता बीच्या वाट्याला किती रक्कम येईल, 20 रुपये, हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.